Krushik App कृषी सल्ल्यामध्ये आज आपण हळद लागवड पद्धती याबद्दल माहिती घेणार आहोत. रुंद वरंबा किंवा गादीवाफा पद्धत. ही पद्धत यांत्रिकीकरण व ठिबक किंवा तुषार सिंचनासाठी उपयुक्त ठरते. या पद्धतीद्वारे विद्राव्य खतेही देता येतात. उत्पादनात वाढ मिळते. या पद्धतीत 4 ते 5 फूट अंतर ठेवून सऱ्या पाडाव्यात. वरंबे सपाट करून 1 फूट उंचीचे आणि 60 सेंटीमीटर सपाट माथा असलेले गादीवाफे बनवावे. जास्त पावसाच्या प्रदेशात गादीवाफ्याची उंची 1.5 फूट ठेवावी. गादीवाफ्याच्या बरोबर मध्यभागी लॅटरल अंथरून घ्यावी. लॅटरलच्या दोन्ही बाजूला 15 सेंटीमीटर अंतरावर कंद उभे किंवा आडवे लावावेत, म्हणजे दोन ओळीमधील अंतर 30 सेंटीमीटर राहते. दोन कंदामधील अंतर ही 30 सेंटीमीटर ठेवावे. एकरी साधारण 20 ते 23 हजार कंद लावावे. तुषार सिंचन पद्धतीचा वापर करण्यासाठी दोन सऱ्यांमधील अंतर 6 फूट ठेवावे. गादी वाफ्याची उंची 1 फूट व रुंदी 4 फूट ठेवावी. दोन्ही बाजूंना 15 सेंटीमीटर अंतर ठेवून दोन ओळीमधील अंतर 30 सेंटीमीटर ठेवावे. एका गादी वाफ्यावर कंदांच्या 4 ओळी लावाव्यात. दोन कंदामध्ये 30 सेंटीमीटर अंतर ठेवावे. गादी वाफे पूर्ण भिजवूनच लागवड करावी.